राम राम.
नमस्कार मंडळी, मी रिपोर्टर गोडबोले.
हा, बोला.
तुमची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे.
हा.
तरी कुठे निघाला तुम्ही मित्र मित्र मिळून?
आम्ही निघालो जम्मूला.
जम्मू म्हणजे नेमकं ठिकाण कोणतं आहे?
वैष्णोदेवी मंदिर.
मा वैष्णोदेवी शेरावाली.
शेरावाली.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे. किती जण निघाला तुम्ही?
आम्ही आहे टोटल 19 जण.
19 जण आहे का? सर्वांनी तिकीट काढले की?
सर्वांनी तिकीट चाललेलं आहे.
Okay okay okay.
पुरं रिझर्वेशन आहे आमच्याकडे.
सगळ्यांना रिझर्वेशन.
रिझर्वेशन केलेलं.
हा, कसं चालला तिकीट? अहो, टीसीने धरलं तर कसं करणार तुम्ही?
सरकारनं पैसे नाही खाले माझे.
तुमच्या सरकारनं पैसे खाल्ले, पण रेल्वेमध्ये तिकीट न काढता कसं काय निघालं?
अहो, पैसे देऊन देऊन कंटाळून गेला.
असं जमणार नाही, तुम्हाला टीसीला बोलावं लागेल.
बोलवा बोलवा बोलवा.
तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
आमचं काही म्हणणं नाही. सरकारनं पैसा लुटलाय म्हणून ह्यानं टेन्शन मध्ये येऊन उघड चालाय.
सरकारने यांच्याविषयी काय करावं लागेल आता?
त्यांना फक्त न्याय द्यावा.
काय म्हणून न्याय द्यावा लागेल?
अन्नाला बहुत बकळ लुटून खाल्यात.
म्हणून ह्याने बिना तिकिटाचं आले का? तुमचं म्हणणं काय आहे या गोष्टीवर?
आता
दोन शब्दात व्यक्त करा तुम्ही.
अरे तोंड देते की तिकीट तिकीट फ्री करा आमच्यासाठी.
म्हणजे रेल्वेचं तिकीट फ्री करून टाका कुणी. कुणी गेलं तर फ्री मध्ये जावं.
फ्री मध्ये नाही, जवानासाठी.
हं? जसं की लाडकी बहीण योजना सुरू केले तसं रेल्वेचे फुकट करा.
हा. जसं लेडीजला बस फ्री आहे ना, तसं जेंट्सला रेल्वे फ्री करावा.
वा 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 वा, हे सरकार म्हणणं पर्यंत जाईल तुमच्या सरकारपर्यंत.
धन्यवाद.
धन्यवाद. मी रिपोर्टर गोडबोले एवढ्या गोष्टीवर इथंच थांबू. भेटू पुढच्या गोष्टीत. आता नवीन गोष्ट बघण्यासाठी फॉलो करा.